माझ्याहून सगळ्या लहान माझ्या भावा बहिणींना प्रेम आणि मोठ्यांना नमस्कार. मी तुमची लाडकी यज्ञा बोलत आहे. आज मी तुमच्याशी बोलायला भाग पडले, कारण आज मला मुलगी म्हणून जन्माला येण्याचं दुःख काय असतं ते समजलं. खूप कोवळ्या वयात, जिथं खरं तर आयुष्य सुरू होतं, परंतु माझं आयुष्य तिथंच थांबलं. आणि हे सगळं का झालं, माझी नेमकी चूक काय होती, हे मला अजूनही कळालेलं नाही. मी मुलगी म्हणून जन्माला आली हीच माझी चूक होती का? आणि माझ्या याच प्रश्नाच्या उत्तरासाठी आज मी तुमच्याशी बोलत आहे. माझी हाक सगळ्यांनीच ऐका. मी यज्ञा, तीच लहान चिमुकली जी अजून नीट बोलायलाही शिकली नव्हती, जिच्या हातात नुकतंच अक्षर लिहिण्याची ताकद आली होती, जिने अजून स्वतःचं पोट स्वतःच्या हाताने खाऊन देखील भरलं नव्हतं, जी आजही आईच्या हातांनीच खात होती, मी तीच. पण माझ्यासोबत हे काय झालं? मला इतकी मोठी शिक्षा का मिळाली? हेच मी तुम्हाला आणि देवबाप्पाला सुद्धा अजूनही विचारत आहे. आई बाबा, मला तुमची खूप जास्त आठवण येते आणि अजूनही आठवतं मी तुमच्या कुशीत किती सुरक्षित असायचे, माझे किती लाड तुम्ही करायचे. आईच्या गोड हातांनीच माझं पोट भरायचं. माझ्या हसण्याने तुमचं जग उजळायचं आणि तुमच्या हसण्याने देखील माझं जग उजळायचं. माझ्याही चेहऱ्यावर नेहमी हसू राहायचं. पण तुमच्या या लाडक्या परीच्या आयुष्यात एक दिवस असा आला, हो तोच दिवस जेव्हा माझ्या निरागस जगावर काळोख दाटून आला. माझ्या आयुष्यात तो काळा दिवस आलाच. काळा दिवस काय असतो हे देखील मला कळायचं नाही आणि माहीतसुद्धा नव्हतं. पण जेव्हा माझ्या आयुष्यात तो आला तेव्हा मला काळा दिवस काय असतो ते सुद्धा समजलं. बाबा, मी फक्त नेहमीप्रमाणे माझ्या निरागस हातांनी चेहऱ्यावर एक निरागस छोटंसं हसू घेऊन अंगणात खेळत होते. मला माहीतसुद्धा नव्हतं की हे खेळणं माझं शेवटचं असेल. माझं हेच बाहेरचं खेळणं या जगातून तुमच्यापासून मला कायमचं दूर नेणार आहे. वाईट गोष्टी काय असतात, अत्याचार काय असतो हे मला माहीतसुद्धा नव्हतं. तुम्ही मला मोठ्या माणसांना, मोठ्या मुलाला दादा म्हणायचं अशी शिकवण दिली होती आणि मी देखील दादाच म्हणायचे. ज्याला मी दादा म्हणायचे तोच माझ्यासोबत चुकीचं वागेल याचा मी अजिबात विचारसुद्धा केलेला नव्हता. आपण दोघेही मिळून खेळू, मी तुझ्यासोबत खेळतो असं म्हणून खेळण्याच्या नावाखाली त्या दादांनी मला आणि माझ्या निरागस नाजूक मनाला फसवलं. मला चॉकलेट दिलं. दुसऱ्याने दिलेल्या गोष्टी कधीच खायच्या नाहीत किंवा घ्यायच्या नाहीत हे प्रत्येक आई वडील आपल्या बाळाला सांगतात. ते का सांगतात हे मला आज समजलं. कदाचित तुम्ही देखील मला ते शिकवलं असेल, पण माझं निरागस मन चॉकलेटवर भाळलं आणि त्याच चॉकलेटने मला कायमचं तुमच्यापासून दूर केलं. माझं आयुष्यच थांबवलं. मी चॉकलेट मिळालं म्हणून आनंदाने त्यांच्यासोबत गेले, पण पुढच्या क्षणी मी खूप घाबरले आई, खूप घाबरले होते मी. माझ्या हातातून ते चॉकलेटसुद्धा सुटलं आणि माझं आयुष्यही. त्याने मला दुखावलं, खूप दुखावलं. मी रडत होते, आई बाबा म्हणून तुम्हाला हाक मारत होते, पण माझी हाक तुमच्यापर्यंत का नाही आली आई?
तू आणि माझे बाबा कोणीच माझ्या आजूबाजूला मला दिसत नव्हते. मी तुम्हाला बोलावत राहिले तोपर्यंत, जोपर्यंत माझ्या तोंडातले आई बाबा शब्द थांबले तोपर्यंत. आई, खूप चुकीचं झालं गं, पण का झालं असेल असं? मी आई आई बाबा बाबा म्हणत शांत झाले. आता मला वेदना देखील होत नव्हत्या. माझ्या वेदनासुद्धा थांबल्या आणि मी आई तुझ्या मिठीची वाट पाहत तिथेच थांबले. आता माझी फक्त एकच विनंती आहे आई, सगळ्या आईबाबांना आपल्या मुलीकडे लक्ष ठेवा. फक्त तुमच्या घरी लक्ष्मी आली म्हणून आनंदी होऊ नका. त्या लक्ष्मीला स्वातंत्र्य मिळेल, तिचं आयुष्य उजळून निघेल एवढं तिला संरक्षण द्या. तुमच्या मायेच्या आणि सुरक्षिततेच्या सावलीखाली तिला वाढवा. फक्त ती चालते तोपर्यंत किंवा बोलते तोपर्यंत तुमची जबाबदारी नसते. तुमची लेक ही नेहमीच तुमची जबाबदारी आहे आणि ती जबाबदारी तुम्ही पार पाडा. मी आता फक्त न्यायाचीच अपेक्षा करू शकते. या पलीकडे मी कुठलीही अपेक्षा ठेवू शकत नाही. आई बाबा, मला माफ करा. मी खूप मोठी होऊ शकले नाही. तुमची स्वप्न असतील ती पूर्ण करू शकले नाही. पण माझे एक स्वप्न तुम्ही मात्र पूर्ण करा. माझ्या निरागस मनावर झालेला अत्याचार दूर करण्यासाठी मला न्याय मिळवून द्या, एवढीच मी आता अपेक्षा करेल. माझी शासनाला देखील सगळ्यांनाच एक विनंती आहे, लाडकी बहीण योजना राबवून बहिणींचं आयुष्य सुखकर करण्यापेक्षा सुरक्षित करा. 1,500 देऊ नका, पण बहिणींचं संरक्षण करण्याची जबाबदारी प्रत्येक भावाने स्वीकारा. हे तेव्हा शक्य आहे ज्यावेळेस चुकीचे गुन्हे घडत राहतील किंवा चुकीच्या गोष्टी होत राहतील आणि त्यावर जर कठोरातील कठोर कारवाई किंवा शिक्षा मिळत राहील तेव्हा दुसरी यज्ञा या अशा वाईट गोष्टींना बळी पडणार नाही. एकाला शिक्षा मिळाली तर त्याला घाबरून दुसरा सुधारेल, त्याचे हात देखील कापतील आणि अशा कित्येक लाडक्या बहिणी, लाडक्या लेकी देखील नेहमीच सुरक्षित राहतील. नुकतंच जे प्रकरण झालं ते अतिशय वाईट आणि हृदयद्रावक होतं. माणुसकीला काळीमा फासणारी ही क्रूर घटना होती. एक बाळ ज्याला अजून नीटसं काहीच कळत नाही त्याच्यासोबत हे सगळं घडलं. मन हेलावून टाकणारं आहे हे सगळं. खरं तर कायदा आणि सुव्यवस्था अजून कठोर झाली पाहिजे. ज्यावेळेस शिक्षा कठोरातील कठोर होईल त्यावेळेस हे असे गुन्हे थांबतील, नाहीतर अशा कितीतरी यज्ञा या वाईट प्रवृत्तीला बळी पडतील. तसंच आई वडिलांनी देखील आपली मुलं मुली काय करतात, कुठे जातात किंवा अंगणात खेळतात, कोणाच्या घरी जातात या सगळ्या गोष्टींवर नेहमीच लक्ष ठेवून राहिलं पाहिजे. आपण आपल्या संसारामध्ये आणि पैसे कमावण्याच्या नादामध्ये एवढे अडकून पडलो आहोत की आपल्याला आपली मुलं त्रास देतात म्हणून आपण त्यांना शेजाऱ्यांच्या घरी खेळण्यासाठी पाठवतो. खरं तर ही अत्यंत चुकीची आणि लाजिरवाणी गोष्ट आहे. नुसतं मुलं जन्माला घालणं किंवा मुली जन्माला घालणं एवढ्यावरच होत नाही. त्यांना वाढवणं, योग्य ती शिकवण देणं आणि या वाईट मनोवृत्तींपासून त्यांचं संरक्षण करणंही तितकंच गरजेचं आहे. आपली मुलगी ही कधीच बोज नसते. आईने देखील आपली कामं बाजूला सारावी. आजची कामं उद्या होऊन जातील, पण आपल्या मुलीसोबत थोडा वेळ घालवावा. आपल्या नजरेसमोरच तिला नेहमी असू द्यावे.
निदान तोपर्यंत तरी जोपर्यंत ती सज्ञान होत नाही, तिला चांगलं वाईट या गोष्टी समजत नाहीत. कारण अशा वाईट प्रवृत्तीच्या लोकांना शिक्षा मिळेल तेव्हा मिळेल, नाहीतर ही न्यायव्यवस्था अशा आरोपींना कठोरातील कठोर शिक्षा देण्यामध्ये कमी देखील पडू शकते. या ठिकाणी कोणाचं काहीच जात नाही, जे जातं ते फक्त आपलं जातं. जो काळजाचा तुकडा जातो तो आपलाच जातो. आपलंच काळीज चिरतं आणि आंदोलनं होतात हे फक्त काही दिवस. आरोपी देखील काही दिवस शिक्षा भोगून परत बाहेर येतो आणि काही दिवसांनी सगळं काही शांत होऊन जातं. पण ज्याचा काळजाचा तुकडा गेलेला असतो आयुष्यभर त्याच्या काळजात पोकळी राहून जाते. म्हणून न्यायव्यवस्थेवर किंवा दुसऱ्यांवर अवलंबून राहू नका. आपल्या मुलीचं संरक्षण करणं ही आपली स्वतःचीच जबाबदारी आहे. आपण या समाजाला कधीच बदलवू शकत नाही, पण स्वतःला बदलवून या गोष्टींपासून संरक्षण देखील मिळवू शकतो. यज्ञाची ही दुर्दैवी कहाणी आपल्याला एवढंच सांगून जाते की आपल्या मुलींवर लक्ष ठेवा, त्यांचं संरक्षण करा. शेवटी चिमुकलीला न्याय मिळावा एवढीच अपेक्षा आहे. आजपर्यंत अशा अनेक चिमुकल्या या वाईट प्रवृत्तीला बळी पडल्या आहेत, पण आजपर्यंत कोणालाही फाशी झाली नाही. तर कदाचित झाली असती तर आज या यज्ञाला बळी पडावं लागलं नसतं. आणि अजून या आरोपीला कठोरातील कठोर शिक्षा झाली नाही तर अजून काही दिवसांनी एक नवीन यज्ञा या गोष्टीला बळी पडेल. न्यायव्यवस्था कधी कठोर होईल किंवा होईल की नाही ह्याच गोष्टीची आता मनात खंत आहे. तसंच चिमुकल्या बाळांचा जीव गेला, पण सोशल मीडियावर मात्र लोकांनी अत्यंत चुकीच्या पद्धतीने व्हिडिओ बनवून कुठलीही चुकीची माहिती पसरवलेली आहे. काही व्हिडिओंमध्ये सांगितलं आहे की चिमुकलीला 2 नाही तर 3 जणांनी तिच्यावर चुकीच्या पद्धतीने गैरकृत्य केलेलं आहे, पण खरं तर तसं काहीही नाही. आधी माहिती समोर आली त्यानुसार या सगळ्यांमध्ये केवळ एकच आरोपी आहे. म्हणून असल्या चुकीच्या व्हिडिओंवर कधीच विश्वास ठेवू नका. 2 किंवा 3 आरोपी आहेत ही माहिती फक्त एक अफवा आहे. तसंच व्हिडिओमध्ये जी माहिती तुम्हाला सांगितली गेलेली आहे ती माध्यमातून समोर आल्यानुसारच आणि त्या चिमुकलीच्या निरागस मनाच्या भावना तुमच्या पुढे व्यक्त केल्या गेलेल्या आहेत. कुठलाही गैरसमज किंवा चुकीची समजूत समाजामध्ये पसरवणे हा या व्हिडिओचा उद्देश नाही. हा व्हिडिओ केवळ जनजागृतीसाठीच बनवलेला आहे.